लातूरकरांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आता लातूर ते कल्याण प्रवास मात्र फक्त 4 तासाचा होणार आहे. ते म्हणजे लातूर कल्याण अंतर पार करण्यासाठी सध्या तरी मात्र 10 तास लागतात, पण येत्या काही वर्षात हे अंतर केवळ 4 तासामध्ये पार करता येईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने Kalyan ते लातूर प्रवास सुकर आणि अतिवेगवान करण्यासाठी 445 किमीचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. राज्यातील दळणवळण व्यवस्था मजबूत करण्यासाठी राज्यात 5000हून अधिक किमीचे रस्त्याचे जाळे विणले जात आहेत. तसेच मुंबई लातूर प्रवास वेळ कमी करण्यासाठी आता कल्याण लातूर द्रुतगती मार्ग बांधण्यात येणार असल्याची माहिती MSRDच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. हा द्रुतगती महामार्ग कल्याणमधून सुरू होऊन माळशेज घाटातून पुढे अहमदनगरला जाईल आणि पुढे बीड, मांजरसुंबा, अंबेजोगाईवरून लातूर शहर आणि तिथून कर्नाटक सीमेलगत संपेल.